जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक बावीस हजार आठशे सत्याहत्तर पिशवी कांदा आवक आली होती. निवडक दोन तीन वकले निवडक चारशे एक्कावन्न ते पाचशे रुपयांनी दोन तीन वकले विकली गेली, तर गोळे कांदे चारशे ते चारशे एक्कावन्न रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. कांदे तीनशे सत्तर ते चारशे तीस रुपयापर्यंत विकले गेले, तर गोलटा गोलटी दोनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव होता. बदले कांदे शंभर ते तीनशे रुपयेपर्यंत विकले गेले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस म्हणजेच गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.